नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत गावरान जातीच्या जबरदस्त बैलाजोडीची एक खास प्रॅक्टिस. ही जोड आहे इम्रान पैलवानांची, शिवणे गावातून आलेली आणि बैलगाडी शर्यतीसाठी तयार होत असलेली सगळ्यात तगडी सशक्त बैलाजोड. या बैलांची जातच अशी आहे की ज्या गावात उभी राहतात तिथे आवाज आपोआप थांबतो. शांत स्वभाव, पण जेव्हा मैदानावर उतरतात तेव्हा धुळीचा वादळ उडवतात. सकाळी सकाळी थंड वाऱ्यात इम्रान पैलवान स्वतः प्रॅक्टिस घ्यायला येतात. दोन्ही बैलांना प्रेमाने हाक मारतात आणि तेही त्यांच्या हाकेला अगदी साथ देतात. दोघां बैल सजून थटून तयार होतात. गळ्यात घुंगरण आणि कपाळावर तांबडन गंध. शर्यतीसाठी लागणारी ताकद, दमसास आणि समतोलपणा ही प्रॅक्टिसमध्ये तयार होते. इम्रान पैलवानांचे अनुभव, त्यांचं मार्गदर्शन या सगळ्यामुळेच ही बैलाजोड एकदम खास बनते. तुम्ही बघू शकता, मैदानावर ही जोड चालते अगदी सरपट वाऱ्यासारखी, एकही चुकीचा पाऊल नाही.
अरे ये गाड़ी इधर लगाओ, उठा के.
नहीं, वो दूर कर यार, मैं
आणि हेच या गावरान जातीचं वैशिष्ट्य.
अभी बहुत
खड़ा खड़ा.
शेवटी एकच सांगावं लागेल, ही बैलाजोड जर शर्यतीला उतरली तर मैदानात फक्त एकच नाव घुमेल, इम्रान पैलवान आणि त्यांची गावरान जोड.
वो तो आएंगे.
व्हिडिओमध्ये पुढे बघा या बैलाची सुट्टी कशी होती आणि बैल कशी धाव घेतात. असेच प्रकारचे नवीन व्हिडिओ पाहण्याचाही आपले यूट्यूब चॅनल शंकरपटला सबस्क्राईब करा.